ऐकायचं आहे. दिनेश पण आहे, सगळी मंडळी इथं उपस्थित आहे, सगळे विभाग प्रमुख इथं उपस्थित आहेत. करबले साहेबांनी सांगितलं, राजपुरे साहेब फोन स्पीकरवरती पाहिजे, आम्हाला ऐकायचं आहे गीते साहेब काय बोलतायत ते. त्यांनी सांगितलं, तुमची मुलं काय दगडं मोजणार आहेत का डंपरमधली? करबले साहेब चुकीचं बोलतोय का? मग ही आमची जर लायकी असेल, फक्त कामं त्यांनी घ्यायची, मताला पुरता फक्त आम्ही समाज असू आणि बेनिफिट करायचं असेल, सगळी कामं द्यायची असेल तर फक्त संग्राम शिंदे, सचिन कदम आणि सुनील जोशी असतील, बाकी कोणी असू नाही का? म्हणजे मतापुरता फक्त आम्ही आहोत का? ते आपलं कर्तव्य आहे, आपण ते केलं पाहिजे. त्या गोष्टींना बोलणं चांगलं आहे, तो वैयक्तिक इश्यू आहे. कांगणे साहेब बसलेले आहेत, वेळा मतदान केलेलं आहे, 8 टर्म झाल्या त्यांच्या. करबले साहेब बरोबर बोलतोय? 9वी टर्म आहे. आणि मला वाटतं 8व्या टर्मच्या वेळेला गोलंबडे साहेब त्यांनी सांगितलं होतं, दळवी साहेब पण मागे शेवटची.